पृथ्वी झिरो वेस्ट फाउंडेशनचा स्नेह मेळावा संपन्न. 10 मार्च 2024 रोजी पृथ्वी झिरो वेस्ट फाउंडेशन संस्थेचा स्नेह मेळावा रोटरी क्लब विश्रामबाग हॉल येथे संपन्न झाला. दर महिन्याला प्लास्टिक संकलन करणे, जनजागृती करणे, शाळा महाविद्यालयात जाऊन प्लास्टिक वापर आणि त्याचे वर्गीकरण यावर मार्गदर्शन करणे यांसारखे समाज प्रबोधन करण्याचे काम या संस्थेमार्फत केले जाते. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी प्लास्टिक देणारी 1000 ते 1200 घरं जोडली गेली आहेत. या मेळाव्यासाठी 225हून अधिक प्लास्टिक देणाऱ्या सदस्यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमात डॉक्टर माधवी पटवर्धन यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सायली देशपांडे आणि सायली दौंडे यांनी कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिक मुक्ती यावर प्रेझेंटेशन दिले. पवन ठोंबरे आणि हिमांशू लेले यांनी संस्थेचा अहवाल सादर केला. यावेळी सर्व संकलन केंद्रप्रमुख, वेगवेगळ्या संस्थांच्या सदस्यांचा, प्लास्टिक अभियानात विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा प्रतिनिधिक स्वरूपात सन्मानपत्र देऊन संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. डॉक्टर माधवी पटवर्धन, राजेंद्र जोशी आणि सौ वासंती लेले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. सौ वासंती लेले यांनी संस्थेच्या वतीने आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्यासह डॉक्टर दिलीप पटवर्धन, राजेंद्र जोशी, डॉक्टर सुवर्णा जोशी, उर्मिला ताम्हणकर, डॉक्टर शर्मिला देशपांडे, अतुल दप्तरदार आदी मान्यवर उपस्थित होते.
आता शेवटचा मुद्दा आहे की पैसे आणि प्लॅस्टिकच्या बदल्यात आम्हाला पैसे का मिळत नाहीत, ई वेस्टच्या बदल्यात आम्हाला पैसे का मिळत नाहीत, भंगारवाले आम्हाला 20 रुपये देतात, टीव्ही घेऊन गेला तर 50 रुपये देतात. हा प्रश्न आम्हाला 5 वर्ष गेले सतत विचारला जातो आणि इथून पुढे पण तो विचारला जाणार आहे. याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मग त्याची एकदम थोडी क्लॅरिटी इन डिटेलच तुम्हाला द्यावी म्हणून हे थोडंफार मांडलेलं आहे की आपला साधारण महिन्याला खर्च गोळा करायचा कसा येतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता इथं आपले ट्रान्सपोर्ट जे आपल्याला गाडी देतात प्रत्येक महिन्याला ते सुद्धा दादा बसले, रवी दादा आहे तिथं, तुम्ही त्यांना विचारू शकता. अजून बरेच जण आलेले आहेत. तर एका गाडीचा खर्च जवळपास 2000 रुपये येतो, कारण आपलं रनिंग जास्त नाही आहे मान्य आहे, पण आपले 3 ते 4 तास लागतात आपल्याला गोळा करायला आणि आपण खूप गल्ल्या गल्ल्यांमध्ये जवळपास 15-20 स्पॉट्स कव्हर करत एक गाडी फिरतो. त्यामुळे एका गाडीचा खर्च जवळपास 2000 आहे. आपल्याला 3 गाड्या शेवटच्या रविवारी, एक गाडी शेवटच्या शनिवारी, अशा 4 गाड्या लागतात, म्हणून 2000, 8000 रुपये गाडीचा खर्च आहे. प्रत्येक लेबर जो हेल्पर येतो त्याला दिवसाची मजुरी म्हणून आपल्याला 300 रुपये तरी द्यावे लागतात, त्याचे 300 प्रत्येक गाडीबरोबर आणि 4 लेबरचे 1200 रुपये होतात. आणि जे काही थोडेफार स्वयंसेवक आपल्याला असतात ते उन्हात फिरतात, त्यांना थोडाफार चहा, नाश्ता किंवा सरबत एवढं जरी पेट्रोलचे सुद्धा आपले कोणी खर्च देत नाही, पेट्रोल सुद्धा स्वयंसेवक स्वतःच्या खिशातच घालत असतो. या सगळ्यांचं जर